श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या सर्वांच्या घराच्या दरवाजाच्या बाहेर मिरची आणि लिंबू हे टांगलं जातं, तर हे कशामुळे टांगलं जातं, याचं काय शास्त्र आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचा नोटिफिकेशन हे तुम्हाला सहज मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर आपण नेहमीच पाहत असतो की प्र-, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर म्हणजे दरवाजाच्या वरती लिंबू आणि मिरच्या ह्या टांगलेल्या असतात. तर याचं शास्त्रीय कारण काय आहे म्हणजे बघा, आपण नेहमीच टांगत असतो आणि अमावस्या पौर्णिमा आली की त्या दिवशी अवश्यच आपण लिंबू आणि मिरची ही दरवाजाला लावत असतो. पहा, घराबाहेर लिंबू मिरची का टांगतात याचं खरं कारण जाणून तुम्हाला धक्का बसेल. अलक्ष्मी म्हणजे लक्ष्मी देवी यांची मोठी बहीण म्हणून या देवीला अलक्ष्मी देवी म्हटले जाते. व श्री विष्णू यांनी माता महालक्ष्मी यांना लग्नाची मागणी केली तेव्हा महालक्ष्मी यांनी अट केली की जोपर्यंत माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. श्री विष्णू यांनी दुस्साहस ऋषींना अलक्ष्मी यांच्याशी लग्न करण्यास तयार केले व त्यांचा विवाह लावून दिला. त्यानंतर दुस्साहसी ऋषी आपल्या आश्रमामध्ये देवी अलक्ष्मीला घेऊन आले. त्यावेळी त्यांच्या आश्रमात पूजन चालू होते. होम हवन मंत्र उच्चार होत असतानाच आवाज कानावर पडताच देवी अलक्ष्मी तेथून दूर पळाली. पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बसली. तेव्हा दुस्साहस ऋषींनी अलक्ष्मी यांना घरी येण्यास सांगितले. तेव्हा अलक्ष्मी म्हणाली की सर्वात आधी तुम्ही हे मंत्र जप पूजा अर्चना बंद करा, त्याशिवाय मी घरामध्ये येऊ शकत नाही. म्हणजे दारिद्र्यता अशा ठिकाणीच वास्तव्य करते जिथे होम हवन पूजा अर्चना काहीच होत नाही. प्रकारे अलक्ष्मी देवी पिंपळाच्या झाडाखाली राहू लागली आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाखाली अलक्ष्मी राहते राहत असल्याने आपल्या घराच्या आजूबाजूला जवळपास कुठेही पिंपळाचे झाड लावले जात नाही. लक्ष्मीला आंबट तिखट पदार्थ खूप आवडतात व लक्ष्मी देवीला गोड पदार्थ जास्त प्रमाणात आवडत असतात. म्हणूनच आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर लिंबू मिरची टांगून ठेवतो आणि गोड पदार्थ आपल्या घरामध्ये ठेवत असतो. अनेकांना असे देखील वाटते की जर आपण घराच्या उंबरठ्यावर लिंबू मिरची टांगून ठेवली तर आपल्याला नजर लागत नाही, असा समज अत्यंत चुकीचा आहे. देवी लक्ष्मी व अलक्ष्मी ह्या दोघी नेहमी दिवसभर प्रवास करत असतात.
आणि यांना जेव्हा भूक लागते तेव्हा त्या कोणत्याही घरामध्ये प्रवेश करतात. जेव्हा अलक्ष्मी घरावर लावलेली लिंबू मिरची पाहते तेव्हा ते खाऊन ती घराबाहेर निघून जाते आणि माता महालक्ष्मी यांना गोड पदार्थ आवडत असल्यामुळे त्या घरामध्ये गोड पदार्थ खाऊन जातात. एकदा श्री हरी विष्णू व माता महालक्ष्मी दोघेही अलक्ष्मी देवींना भेटण्यास शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आले. तेव्हा त्यांनी लक्ष्मी देवीला एक आशीर्वाद दिला. असे म्हणाले की जो कोणी शनिवारच्या दिवशी पिंपळाची पूजा करेल त्या व्यक्तीच्या घरी आम्ही कायमस्वरूपी वास करू. म्हणूनच शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावले जातो. तसेच श्री विष्णू यांनी असे सुद्धा सांगितलेले आहे की जो व्यक्ती पिंपळाच्या झाडाखाली रिकाम्या जाईल त्याच्या घरी येताना अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्यता सुद्धा परत येईल. म्हणून पिंपळाच्या झाडाखाली रिकाम्या हाताने कधीच जाऊ नये. पिंपळाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी पाणी, साखर, दूध जे काही पदार्थ आपल्याला शक्य होईल ते आपण अवश्य घेऊन जायचे आहे, नाहीतर दारिद्र्यता आपल्या घरी येऊ शकते. ऐकल्यानंतर दारिद्र्याची देवी म्हणाली की हे सगळे तुम्ही तुमच्या मना मतानुसार सांगितले आहे, परंतु मला सुद्धा माझ्या मनाप्रमाणे आशीर्वाद पाहिजे. त्याने विचारले की काय आहे तुझे म्हणणे? तेव्हा देवीने सांगितले की मला आठवड्यातील एक दिवस हा माझा हक्काचा असावा. या दिवशी मी माझ्या पतीसाठी नृत्य करेल आणि या दिवशी जर आमच्या दोघांमध्ये कोणी आले तर मी त्यांच्या घरी कायमस्वरूपी राहील. तेव्हा श्री विष्णू यांनी दारिद्र्यता देवीला सांगितले की आठवड्यातील रविवार हा तुझा स्वतःचा हक्काचा दिवस असेल आणि जर या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली कोणी आले तर तू त्या व्यक्तीच्या घरी कायमस्वरूपी राहशील. म्हणूनच रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला हात ला हात लावून पिंपळाच्या झाडाखाली बसून पिंपळाच्या झाडाला कोणत्याही प्रकारचा स्पर्श करायचा नाही किंवा प्रदक्षिणा देखील घालायची नाही, नैवेद्य दाखवायचा नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मीही येत नाही. जर आपण असे याचं पालन केलं तर आपल्या घरात अलक्ष्मीही कधीच येणार नाही. अनेकदा आपण पाहतो की घरामध्ये भिंतीमध्ये पिंपळाचे झाड उगवलेले असते. आपण जे झाड कितीही काढले तरी वारंवार ते भिंतीजवळ उगवत असते. म्हणूनच जर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी शिरली तर ती सहसा लवकर बाहेर होत नाही. पिंपळाचे झाड काढण्यामागे सुद्धा काही शास्त्र असते आणि म्हणून रविवारच्या दिवशी पिंपळाचे झाड काढायला हवे. त्याशिवाय हे झाड काढण्याआधी त्याच्यासमोर एक लिंबू व सात मिरच्या ठेवायला हव्यात, त्यानंतरच ते झाड काढायचे. असं केल्यानंतर लिंबू तेथेच चिरावी व त्याच्या अर्ध्या भाग हा दारिद्र्य देवीला ग्रहण करून मग कायमस्वरूपी दारिद्र्यता देवी ही निघून जाते. त्या जागेवर पिंपळाचे झाड भविष्यात कधीच उगवत नाही. आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आले असेलच की अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कशा प्रकारे येत असते आणि अलक्ष्मी आपल्या घरात यावे नाही म्हणून आपण आपल्या दरवाजा दरवाजावरती लिंबू आणि मिरच्या ह्या टांगून ठेवायच्या असतात, जेणेकरून अलक्ष्मी ही त्या खाऊन बाहेरच्या बाहेरच निघून जाऊ शकेल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी स्थिर राहील. म्हणून प्रत्येकजण दरवाजाच्या बाहेर लिंबू आणि मिरच्या ह्या अवश्य टांगून ठेवत असतात. आणि जर तुम्ही देखील ह्या लिंबू आणि मिरच्या टांगून ठेवत नसाल तर अवश्य तुम्ही आजपासूनच सुरुवात करा की आपल्या घ घराच्या बाहेर दरवाजाच्या वरती तुम्ही लिंबू सा एक लिंबू आणि सात हिरव्या मिरच्या ह्या टांगून ठेवायच्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.